राष्ट्रवादीचे शरद पवार गटातील आमदार रोहित पवार यांची झालेल्या चौकशीचा अकोल्यातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून तीव्र विरोध करण्यात आलाय. या दरम्यान रोहित पवार यांच्या ईडी मार्फत होणाऱ्या चौकशीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी धरणे आंदोलन पुकारण्यात आलं आहे. या चौकशीप्रमाणे सरकारविरोधात कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार घोषणाबाजी केली आहे. विधानसभेत आणि रस्त्यावरील लढाईत आमदार रोहित पवार हे लढत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे सरकारनं भीतीपोटी ईडी मार्फत चौकशी लावल्याचा आरोप केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष akola जिल्हा ग्रामीण व महानगरच्या वतीने आज या ठिकाणी घंटानाद व सुडबुद्धीने जे भारतीय जनता पक्ष आमच्या नेत्यांवर कारवाई करत आहे, हे आमचे जिल्हाध्यक्ष संग्रामभैया गावंडे व akola महानगर जिल्हाध्यक्ष रफिकभाई सिद्दीकी तसेच आमच्या या सगळ्या जिल्ह्याचे पदाधिकारी, महानगराचे पदाधिकारी यांच्या समवेत आम्ही या भाजप सरकारचा या ठिकाणी निषेध करण्याकरिता बसलेलो आहोत. जर तुम्हाला सामान्य नागरिकांचे प्रश्न घेऊन जर आमचे नेते रस्त्यावर उतरत आहेत, तुम्हाला त्या प्रश्नांचा जाब विचारत आहेत, तर हे त्या प्रश्नांची उत्तरे न देता आमच्या नेत्यांना नोटीस देतात, आमच्या नेत्यांवर बळजबरी करतात, आमच्या नेत्यांना अटक करायची भीती दाखवतात. असे करून एक तर आमच्या पक्षात या, नाही तर तुमचा आवाज बंद करा. अशा प्रकारे ही जी दडपशाही सुरू आहे, या दडपशाहीच्या विरोधात या देशातील लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, या देशाची घटना टिकली पाहिजे आणि या देशाचे सरकार हे सामान्य नागरिकांचे असले पाहिजे, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. जर तुम्ही आमच्याशी घाबरत नसाल तर काय ईडीला समोर करता? म्हणून आमचं म्हणणं आहे, ये सरकार हमसे डरती है. रोहित दादा पवार आगे बढ़ो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.